सरकार बालकांना जो आहार देतो तो किती महत्त्वाचा आहे आणि संप सुरू असल्यामुळे तो आहार दिला जात नाही, त्याचा परिणाम कुपोषणावर होईल का?
नक्कीच त्याचा परिणाम कुपोषणावर होईल. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या त्यांच्या मागण्यांसाठी संपावर गेलेल्या आहेत. मूळतः पाहता जर आपण असं पाहिलं की अंगणवाडीचं महत्त्वाचं काम आहे की बालकांच्या आहाराकडे लक्ष देणं, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं. पण त्यांचा हा संप जो चालू आहे त्याला आता 8 दिवसापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे. आणि अंगणवाडींचं जी स्थापना झालेली आहे त्याच्यामध्ये बालकांचं आरोग्य चांगलं राहणं, त्यांना वेळेवर आहार मिळणं, त्यासोबतच ज्या गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत त्यांना आहार देणं हे महत्त्वाचं काम त्यांचं आहे. तर त्या पद्धतीने पूर्ण एका वर्षामध्ये त्यांना कमीत कमी 300 दिवस बालकांना जो आहार देतो, पूरक आहार म्हणजे आपल्या बालकांच्या घरच्या आहारासोबतच त्याला ॲड ऑन आपल्याला तो आहार द्यायचा असतो, जेणेकरून बालक कुपोषणामध्ये जाणार नाही. मागील 2 महिन्यापूर्वीच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार सगळ्या अंगणवाडींमध्ये कुपोषित बालकांचं सर्वेक्षण केलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याकडे 1000पेक्षा जास्त कुपोषित बालके आढळून आलेली आहेत आणि बाकी मध्यम स्वरूपाची जी बालके आहेत ती त्यांचे प्रमाण पण बऱ्यापैकी जास्त होतं. आणि हा जर संप चालू राहिला असा तर ते बालकांना आपल्याला एका वर्षामध्ये 300 दिवस आहार द्यायचा, एका महिन्यात 25 दिवस आहार द्यायचा. जर हा आहार त्यांना वेळेत नाही मिळाला तर त्यांच्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. अशातच जर बालकांना एखादा आजार झाला असेल तर त्यांचं वजन झपाट्याने कमी होतं आणि तो बालक तीव्र कुपोषणामध्ये जाऊ शकतो आणि नंतर मग त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. त्याची जी वाढ आहे ती मंदावती आणि त्याच्या पुढच्या आयुष्यावर त्याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो. जसं आपण पाहतो की अंगणवाडीमध्ये प्रत्येक बालकाला 0 ते 6 वर्षे वयोगटाचा जो बालक आहे त्याला दररोज 12 ते 15 ग्राम प्रोटीन देणं आवश्यक असतं आणि 500 कॅलरीज जी ऊर्जा त्याला मिळेल त्या अन्नामधून एवढा आहार देणं अपेक्षित आहे. पण हे अंगणवाडीचा जो संप आहे, त्यांनी जो संप पुकारलेला आहे त्याच्यामुळे त्याच्या आहारावर नक्कीच विपरीत परिणाम होईल आणि बालकांचं आरोग्य खालावण्याची शक्यता खूप जास्त होईल.